आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाणे हद्दीतील नांदूर शिंगोटे व चास या गावात रात्रीच्या सुमारास दुकाने फोडणारे चोरटे वावी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून बारा तासाच्या आत जेरबंद करण्यात आले. चोरट्यांकडून पोलिसांनी दोन लाख चौसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. वसीम सलीम शेख वय चाळीस, राहणार कोळीवाडा कल्याण, रियाज अहमद शेख वय तेहतीस, राहणार मेमन मस्जिदजवळ कल्याण अशी संशयितांची नावे असून त्यांच्याकडून ऑटो रिक्षा एम एच शून्य पाच डी क्यू बावन्न त्र्याण्णव हिच्या डिक्कीत व पुढील सीटच्या खाली लपवून ठेवलेले चोरीचे मोबाईल, स्मार्ट वॉच, चप्पल जोड, L E D T V व व रिक्षा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नांदूर शिंगोटे येथील चास रस्त्यालगत असलेले सुदाम त्र्यंबक आव्हाड यांच्या स्टीवी इलेक्ट्रॉनिक्स दुकानात तेवीस एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी शटर उचकटवून दुकानातील नवीन मोबाईल, स्मार्ट वॉच, रोख रक्कम असा एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या घटनेमुळे व्यावसायिकांमध्ये घबराट पसरली होती. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.